कुठल्याच लाकडाची बासरी होत नाही. सरळ लाकडं असतील तरच बासरी होते. वाकडे लाकडं शक्यतो स्मशानात भेटतात. जे लाकडं विचाराने सरळ असतात तेच परमार्थाच्या बासरी होतात. कोणत्याही लाकडाची बासरी होत नाही. ज्या लाकडात गाठ आहे त्या लाकडाची कधीच बासरी होत नाही. ज्या लाकडात गाठ असते त्याची कधीच बासरी होत नाही. ज्या लाकडात अहंकाराच्या गाठी असतात त्या कधीच परमार्थाच्या बासऱ्या नसतात. आणि खरं सांगू, देवाने मला जवळ घेतलं पाहिजे, मला होटावर धारण करून माझ्या शरीरातून मृदू स्वर बाहेर काढले पाहिजे. ह्याच्याकरता मी बासरी म्हणून एक जीवन त्याग केलाय. मी स्वतःचं शरीर आतून पोकळ केलंय, म्हणून देवाने मला होटावर धारण केलंय. तुला वाटत असेल ना तर चित्त करारे निर्मळ येऊन गोपाळ राहिला घातले बाहेर काम क्रोध वैरी, तुका म्हणे देवा वरीला विठ्ठले, काम क्रोध केले घर रे ते. पण तुझं उलट आहे, ओले मृतिकेचे मंदिर, आज सहा जण उंदीर, काय करणार? खरं म्हणजे भागवताच्या एका टीकेत असं म्हटलं, बासरी करतो ना आपण बासरी, त्या बासरीचं लाकूड कधी तोडावं त्याचं सुद्धा शास्त्र आहे. ते झाक्यामध्ये आता लक्षात नाही येत आपल्या, कारण कथेत झाक्या जास्त वाढून गेल्या ना. त्या बासरीचं लाकूड कधी तोडावं त्याचं पण शास्त्र आहे. पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी या पाच तिथ्यांना बासरीचं लाकूड तोडू नये, तोडू नये. कारण या तिथीला जर लाकूड तोडलं ना तर त्या तिथीला गर्व होतो की बासरी ज्या दिवशी लाकूड तोडलंय ना ती तिथी माझी होती. पंच मी, सप्त मी, अष्ट मी, नव मी, दश मी. आणि जिथे मीपणा असतो, माफ करा, तिथे देव नसतो. जिथे मीपणा असतो तिथे देव नसतो. त्या मीपणाची ज्याला जाणीव होते त्याला मन म्हणतात, आणि त्या मनाला जो हरण करून घेतो त्याला मनोहर म्हणतात. म्हणून त्याचं वर्णन आहे मनोहर. कासे शोभे पितांबर, पित पितांबर कसला कटी, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. पितांबर परिधान करणारा जो देव आहे, चरणी ब्रिदाचा तोडर देखिला देवो. तो देव आम्ही पाहिला, त्याच्या चरणाकडे पाहिलं ना त्याचे पायी घाला मिठी. त्याचं वैशिष्ट्य आहे, त्याच्या पायाजवळ जे सुख आहे त्याच्याकडे. इथनं पंढरपूर दोनशे तीनशे किलोमीटर आहे. स्वतःच्या गाडीत आरामी आराम जायचं म्हटलं तर दहा तास धरून चला. दहा तासात आपण पंढरपूरला गेलो, धर्मशाळेत बॅगा ठेवल्या, दर्शनबारीत लागलो. गोपाळपुऱ्यातून आपण दर्शनबारी, जुन्या जाणत्या वारकऱ्यांना माहिती आहे, जो गोपाळपुऱ्यातून दर्शनबारीला लागतो तो वीस तासानंतर भेटतो. किमान वीस तास लागतात. आणि दर्शनबारीमध्ये जास्त पारमार्थिक बनायचं नाही. दर्शनबारीमध्ये अभंग ध्यानात ठेवायचा, आपुली आपण करा सोडवा. तिथं सात्विकपणा चालत नाही, हो, तिथं ताकद वापरावी लागते. वीस तास आपण दर्शनबारीमध्ये राहिलो, श्रीवेदाचं दर्शन घेतलं, मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला, पांडुरंगाच्या चरणात डोकं ठेवलं. मागे मंदिराचा कर्मचारी असतो, त्याने थाप मारली, नका तुम्ही कल्याण परिसरातले आहेत का? म्हटले हो. इतक्या लांबून आले तुम्ही? म्हटले हो. तुम्ही दहा मिनिटं दर्शन घ्या.
लांबून आले की म्हणतो की नाही तो? म्हणत नाही. आम्हाला म्हणतो तुम्ही भांडखोर असाल. दहा किलोमीटर या का हजार किलोमीटर या, वीस किलोमीटर या का दोनशे किलोमीटर या, तीस किलोमीटर या का तीनशे किलोमीटर या, चाळीस किलोमीटर या का चारशे किलोमीटर या, गाडीमध्ये बसल्यानंतर दहा तास शरीराचा थकवा प्रवासाचा, वीस तास दर्शनबारीचा थकवा, असा तीस तासाचा शरीराचा थकवा एका सेकंदात ज्याचे पाय पाहिल्यानंतर जातो ना तो देव मी पाहिला. चरणी ब्रिदाचा तोड तो म्या देखिला देव, तो देव मी पाहिला. आणि त्याच्या पायाजवळ मजा बाकी कुठेच नाही, बाकी मजाच नाही. महाराजांचीच भाषा आहे.
त्याच्या पायी घाला मिठी, बोलणे घे जगजेठी, भावा एकासाठी आपुला. त्याच्या पायी घाला मिठी, भावा एकासाठी आपुला. त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जगजेठी, भावा एकासाठी, बांधवा हे आपुला. त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जगजेठी, भावा एकासाठी, बांधवा हे आपुला.